नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कच्च्या केळ्यांचे वेफर्स. तर तुम्ही पाहू शकता विकत्रीसारखे आपले वेफर्स दिसतात का नाहीत, आणि इतके छान झालेत ना, खूप कुरकुरीत झाले, तर खायला पण खूप टेस्टी झाले. तर हे वेफर्स मी कसे केले चला तर आपण पाहूया. तर हे ना 16 केळ्यांचे वेफर्स आहेत, 16 केळी आहेत कच्च्या माझ्या. मी केळी धुवून घेतलेले आहेत आणि एवढे ताट भरून वेफर्स आपले झालेले आहेत, तुम्हाला कळावं म्हणून. तर इथे ना मी या चमच्याने एक चमच्याभर मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात पाववाटी पाणी टाकून असं मिठाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर हे मिठाचं पाणी आता साईडला ठेवू आपण. तोपर्यंत मी गॅसवर ना कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. केळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण ज्याने वेफर्स करतो का बटाट्याचे ते खिसणी घेतलेली आहे, इथं झाऱ्या ते घेतलेली आहे आपलं नितळण्यासाठी नंतर वेफर्स आपले केल्यानंतर. तर सुरी घेतली, आता सुरीच्या साह्याने ना केळी कट करून घेऊ आपण आणि त्या केळीला ना असं उभे काप देऊन सोलून घेऊ. तर केळी ना सोलायला खूप त्रास देते कच्ची असल्यामुळे. आणि एक महत्त्वाचं, केळी सोलताना ना हाताला तेल लावून घ्या. मी हाताला तेल लावलं नव्हतं, माझा हात ना असे जरासे लालसर होतात, असे डाग पडल्याने आणि चिकट चिकट पण लागतात. तर तुम्ही ना केळी सोलायच्या आधी हाताला तेल लावून घ्या, म्हणजे तुमचे हात असे लालसर होणार नाही. तर असे उभे काप दिले ना म्हणजे लवकर सोलती. आणि ती केळी ना अशी चिकट असल्यामुळे ती बहुतेक हाताला तसे डाग पडत असतील. तर मी अशा प्रकारे आता त्याला काप देऊन सोलून घेते केळी. तर ही केळी सोलली ना, आता एकदम सोलून पण ठेवायची नाही, नाहीतर काळी पडती. मी आता फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी सुरुवातीला 3-4 केळी सोलल्यानंतर एका केळीचे वेफर्स तळूस तर आपली दुसरी केळी सोलून होती, पण मी सुरुवातीला तर दाखवण्यासाठी म्हणून फक्त 4 केळी तोपर्यंत सोलून घेते. आणि एका केळीचे वेफर्स तळायला ना एक 4-5 मिनटं लागतात. आणि गॅस ना एकदम फुल ठेवायचा, अजिबात बारीक करायचा नाही गॅस आपण वेफर्स त्यात करताना. आता मी नाही सोलते मग तोपर्यंत बारीक केला गॅस, पण कडकडीत माझं तेल गरम झाले त्याच्यामुळं मी हे केले, बारीक केले. आणि नंतर वेफर्स करायच्या टायमिंगला फुलच गॅस ठेवणार आहे मी. तर तुम्ही पाहू शकता आपण आता केळी अशी सोलून घेतली. मग काही किडकी असेल तर ते पण काढून घ्यायचे. आणि वेफर्स ना तुम्ही उभे पण करू शकता किंवा असे आपण बटाट्याचे वेफर्स असतात तसे गोल पण करू शकता, तुम्हाला जसे हवेत तसे. तर आता आपलं तेल गरम झाले, मी गॅस थोडा फुल करते. केळी पण तो 3-4 सोलून घेतल्यात. आता आपली खिसणी ना ती अशीच कढईवर धरायची आणि अशा प्रकारे तुम्ही गोल हवे असतील तर गोल खिसून घ्या, किंवा नाही तर तुम्ही उभे हवे असतील तर तुम्ही उभे खिसून घ्या, पण गॅस अजिबात बारीक करू नका. तर मी आता वेफर्स असे खिसून घेते तेलातच. तर आपले वेफर्स खिसून झालेत सर्व. आता वेफर्स खिसून झाले की उलटण्याच्या साह्याने एकदा त्याला मी हलवून घ्यायचं आपल्या तेलातच वेफर्सला. आणि हलवलं की लगेच आपण जे मिठाचं पाणी करून ठेवलं आहे का ते चमच्याभर पाणी त्याच्यात टाकायचं. तर मिठाचं पाणी टाकल्या टाकल्या तडतड वाजतं आणि ते असं अंगावर तुमच्या शिंतोडे उडून गरम तेलाचे येऊ शकतात, त्याच्यामुळे जरा जपून थोडंसं लांब उभं राहून टाकायचं. आणि गॅस फुलच ठेवायचा, ते पाणी पाणी नंतर उष्णतेने वाफे वाटत जातं आणि मीठ आहे ना आपल्या ते शोषून घेतात वेफर्स, म्हणजे आपले खायला एकदम असे छान लागतात, बिना मिठाचे चांगले लागणार नाहीत वेफर्स आपले. तर आता मी मिठाचं पाणी टाकले तर थोडे बुडबुडे दिसतात, पण तळलं का नाही ते बुडबुडे कमी होतात. तर एक 4 ते 5 मिनटात आपलं सर्व बुडबुडे लगेच ओळखायला येतं आपलं की तळलेत म्हणून.
तुम्ही पाहू शकता लालसर कलर झाला ना, असे आपण झाऱ्यात घेतले ना असे खळखळ वाजतात. आपण असे तेल नितळायला हे केलं की तर तळलेत आपले वेफर्स, तर खळखळ वाजतात. आता हे नितळायला ठेवू थोड्यावर खाली झाऱ्यात आणि नंतर आपण ताटात टाकून घेऊ. तर आता अशाच गॅस फुलच आहे, आता लगेच आपण दुसरी पण केळी खिसून घेऊ. आणि आता मी करून ठेवली म्हणून, पण ती आपण तेवढे 4 मिनटं वेफर्स तळूस तर आपली दुसरी केळी खाली सोलून होती, त्याच्यामुळे जास्त करून पण ठेवू नका, नाही तर काळी पडते केळी. तर आपले झालेत आता सर्वच मी करून घेते ना, आता सगळे झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला हवे असतील तर मग गरम गरम तळल्या तळल्या वेफर्सवर कोरडं तिखट तुम्ही टाकू शकता. आणि म्हणजे तुम्हाला जर तिखट पण हवे असतील तर, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून थोडंसं टाकलं आहे, कारण मुलांना खायचे आहे, त्याच्यामुळे जास्त तिखट मी टाकणार नाही. आणि हे वेफर्स महिनाभर टिकतात, असेच करून तुम्ही नंतर थंड झाले की कॅरीबॅगमध्ये भरून ठेवा, महिनाभर कुरकुरीत राहतात. कॅरीबॅगमध्ये जर नाही ठेवलं, असे उघड्यावर ठेवलं तर ते लूज पडतील, कुरकुरीत राहणार नाहीत, म्हणून कॅरीबॅगमध्ये भरून ठेवा आणि एकदमच करून ठेवा. तर मी 16 केळी होत्या तेवढ्याचे माझे एवढे वेफर्स झालेत. आता मी याला थंड झाले की कॅरीबॅगमध्ये भरून ठेवणार आहेत. आधीमध्ये कधी पण मधल्या सुट्टीत ती मुलाला आपल्या खाण्यासाठी, आपल्याला किंवा मुलाला खाण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता कुरकुरीत झाले छान. आणि तुम्हाला हवे असेल तर त्याच्यावर तुम्ही तिखट पण टाकू शकता. तर मी एका केळीचे असे उभे करून पाहिले, तर कसे वाटले तुम्हाला हे माझे कच्च्या केळीचे वेफर्स ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे कच्च्या केळ्याचे वेफर्स नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील.